नमस्कार, माझं नाव तालोली दीपक दळवी. मी पंचकोशाधारित गुरुकुल या शाळेमध्ये शिकत आहे. मी इथे इयत्ता पाचवीपासून शिकत आली आहे. ही शाळा 12 तासांची असूनही मला कधीही घराची आठवण आली नाही, कारण इथले वातावरण अगदी घरासारखे असते. म्हणूनच म्हणतात, गुरुकुल हेच घरकुल. मी जेव्हापासून या शाळेमध्ये आली आहे तेव्हापासून मला खूप चांगले चांगले अनुभव आले आहेत. त्यातला मला एक अनुभव सांगावासा वाटतो की जेव्हा मी जुन्या शाळेत होती तेव्हा मला व्यक्त करता येत नव्हतं किंवा माझं मत मला ठामपणे मांडताही येत नव्हतं. पण जेव्हा मी या शाळेत आली तेव्हापासून मला माझं मत ठामपणे मांडता येतं आणि व्यक्तही होता येतं. इथले ताई दादा आणि शिक्षक इतके फ्रीली वागतात की जणू ते आपलेच कोणीतरी आहेत. असं वाटतं की ते कायम आपल्यासोबतच राहावेत. आणि असेच वर्षभर उपक्रम होत असतात आणि चांगल्या चांगल्या गोष्टी घडत असतात. त्यातलेच माझे दोन सगळ्यात आवडते उपक्रम म्हणजे मातृभूमी परिचय शिबिर आणि सायकल सहल. सायकल सहल ही मुलींची यावर्षी गेली. त्याच्यामध्ये आम्ही बदलापूर इथे गेलो होतो. सायकल सहलीला जाताना येताना खूप गंमत जमती केल्या. वरती गेल्यानंतर खूप चांगले चांगले आम्ही दृश्य पाहिले, फोटो वगैरे काढले आणि आपली क्षमता की माझी क्षमता किती आहे. मी नेहमी स्वतःला कमी लेखायची, पण ह्याच्यानंतर मला कळलं की मी किती करू शकते आणि किती नाही. आणि जेव्हा मातृभूमी परिचयाची शिबिराची गोष्ट येते तेव्हा सगळीच जण एकदम उत्सुक असतात, कारण शिबिर हे आपल्या घरापासून खूप लांब असतं आणि आईवडिलांपासून, आईवडीलही नसतात आणि आपलं आपल्यालाच सगळं करायचं असतं. आणि त्याच्यामध्येही खूप सारे व्यक्तिपरिचय होतात आणि आपण त्या ठिकाणी फिरतो, तिकडची माहिती घेतो. शिबिर म्हणजे एखाद्या ठिकाणाबद्दलची भौगोलिक माहिती घेणे, तिकडचं राहणीमान जाणून घेणे आणि तिकडच्या विविध गोष्टी, लोककला, लोकनृत्य, लोकगीत वगैरे जाणून घेणे. आणि माझं सगळ्यात आवडतं शिबिर म्हणजे इयत्ता सहावीचं बारामती इथे गेलेलं शिबिर, जिथे आम्ही बारामतीला गेलेलो तेव्हा आम्ही खूप सारे व्यक्तिपरिचय केले, ज्याच्यामध्ये आम्ही एका रिटायर्ड आर्मी ऑफिसरांचा व्यक्तिपरिचय बघितला, तिकडच्या नगरसेवकांचा व्यक्तिपरिचय बघितला, एक जुनं रामांचं मंदिर होतं जे लाकडापासून बनलेलं ते बघितलं, एक प्राचीन शिवमंदिर होतं तेही बघितलं. आणि यामुळे मला खूप आमचं सहावीचं शिबिर आवडतं. आणि अशाच खूप साऱ्या कारणांमुळे गुरुकुल प्रसिद्ध आहे. आणि ह्यातली मला अजून एक गोष्ट आवडते ती म्हणजे दिनचर्या. सकाळी सकाळी येणे, योग करणे, त्यानंतर तास सुरू होतात, त्याच्यामध्येही खूप छान 7 विषय होतात आमचे. त्यानंतर मग आमची जेवणाची सुट्टी होते, ज्यालाच आम्ही मधली सुट्टी म्हणतो. आणि मग त्यानंतर परत आमचे 3 वाजेपर्यंत अभ्यासाचे तास सुरू असतात. आणि त्यानंतर आम्ही आमचे आवडती गोष्ट म्हणजे छंद वर्ग, मौन अभ्यास, स्वयं अध्ययन वगैरे करतो. ज्याच्यामध्ये छंद वर्ग हा विषय सगळ्या विद्यार्थ्यांचा आवडता आहे, कारण ज्याच्यामध्ये शिक्षक आपल्याला आपला छंद जोपासायला शिकवतात. ज्याच्यामध्ये विविध गोष्टी आहेत, जसं की पेटी, तबला, नृत्य, गायन, चित्रकला, हस्तकला इत्यादी. आणि जेव्हा आम्ही पेटी, तबला, नृत्य, गायन ह्याच्यामध्ये आम्ही जेव्हा चांगले होतो तेव्हा आम्हाला गांधर्व महाविद्यालयाच्या परीक्षेला बसवतात. आणि ही एक चांगली गोष्ट झाली की आमच्या शाळेला गांधर्व महाविद्यालयाचं सेंटरही भेटलं. ही आमच्यासाठी खूप चांगली गोष्ट झाली. आणि मग त्यानंतर आमचं नंतर एक नाश्ता होतो, छोटासा ब्रेक, आणि त्यानंतर आम्ही क्रीडा गणवेश परिधान करून खेळायला जातो. क्रीडा गणवेश परिधान करून खेळायला जाणं म्हणजे ही अख्ख्या गुरुकुलची सगळ्यात आवडती गोष्ट, कारण तेव्हा आपल्याला मैदानामध्ये खेळायला भेटतं, जी सगळ्याच विद्यार्थ्यांना आवडते. पण.